माझं नाव अमोल अरुण गुंजाळ, राहणार आपलं जाधवडी थोरांदळे या गावात राहतो, आंबेगाव, जिल्हा पुणे. त्यांनी अचानक माझ्या आता कंपनीपासून मी रात्री काम करून थोरांदळ्याची कंपनी, तिथे मी काम करून आपलं लिखित बिखित काढून आपलं काम घरी निघालो होतो.
कोणती थोरांदळ्याची कंपनी?
एक 7:30च्या दरम्यान मागून पुढून गाड्या होत्या थोड्याशा, पण मी त्या बघता बघता त्या गाडीने अचानक त्या गाड्यांकडे बघता गेलो चाललो होतो, पण त्याच्यात काय आलं, अचानक वाघ त्या झुडपामधून कुठून आला, डायरेक्ट मला अंगावर गाडीच पाडली माझी खाली. मग मला थोडंसं हाई केलं, खोपडी बिपडी फोडली त्यांनी, जरा हा जटाजुटी झाली. मग पडल्यामुळे मला काही सुधारलं नाही. वाघाने डायरेक्ट धरला, हल्लाच केला, म्हणजे थोडंसं जखमा बिखमा मारल्या त्यांनी, पडल्यामुळे थोडी ओढीत नेलं त्यांनी.
ओढत होता?
हा, ओढीत नेलं आणि मग त्याच्यात थोडंसं जखम बिकम झाली थोडीशी, दात बीत लागले.
तुम्ही आरडाओरडा केला?
हा, आई म्हणून आज जरा आरडाओरडा केलं, उलटा पालटा झालं, मग ते मला काही सुधारलं नाही. नेलं वाघाने, मग वडीत वडीत नेलं. त्याच्यात दोन दोन एक पाठी मागून गाडीवाला येतो पिकअपवाला, तर तो मग त्यांनी जर सोडवलं मला कसं तरी, त्या गाडीवर मी बसलो, आणली त्यांनी त्या गावापर्यंत मला. माझं मला रामाला डोळा कसं वाचलंय कसं नाही.
दवाखान्यात गेलते का?
दवाखान्यात त्यांनी काल नेलतं मला, ते वन विभागवाले आलते. तेच मग त्यांनी आले त्या मग भावांना त्यांना बोलावलं, मग त्यांनी ते स्वतः घेऊन मला ते दवाखान्यात नेलं सरकारी.
लस घेतली का?
हा, घेतली. तर मग लस बीस दिली, ते काही बोलले नाही, आणून सोडले त्यांनी. ते काय झालं काय नाही, मग त्यांनी सगळं बघितलं, कुठं कुठं जखमा झाल्यात, कुठं लागलं, पडला कसा काय, माझं मला सुधारलं नाही.
बरं.